यंदा रविवारी थर्टी फर्स्ट आल्यानं चिखलदरा इथं पर्यटकांची गर्दी राहणार आहे. मात्र गर्दीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, पर्यटकांना देखील वाहतुकीचा त्रास होऊ नये यासाठी प्रशासनानं एक मोठा निर्णय घेतला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी चिखलदरा पर्यटनस्थळी एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाहतूक एक मार्गी करण्याच्या सूचना दिल्या आहे. त्यामुळे परतवाडा ते धामणगाव मार्गे चिखलदरा हा रस्ता येण्याकरता वन वे तसंच चिखलदरा ते घटांग मार्गे परतवाडा असं पर्यटकांना परत जावं लागणार आहे.
vidharbhaचं नंदनवन असणाऱ्या चिखलदरा इथं पर्यटनासाठी नेहमीच पहिली पसंती असते. शनिवार आणि रविवार तर पर्यटकांची प्रचंड गर्दी असते. यातच यंदा थर्टी फर्स्टचा रविवार तसेच चौथ्या शनिवारची सुट्टी पाहता पर्यटकांची मोठी गर्दी चिखलदरा इथं राहणार आहे. कायदा आणि सुव्यवस्था कायम राहावी तसेच वाहतूक कोंडी होऊ नये यासाठी अमरावतीच्या अप्पर जिल्हाधिकाऱ्यांनी चिखलदरा इथं एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वाहतूक एक मार्गी करण्याच्या सूचना दिल्या आहे. परतवाडा धामणगाव मार्गे चिखलदरा हा रस्ता येण्याकरिता वन वे राहणार आहे, तर चिखलदरा ते घाटंग मार्गे परतवाडा असे पर्यटकांना परतावे लागणार आहे. या भागात अरुंद व घाट वळणाचा असल्यानं अपघात होण्याची शक्यता पाहता शासनानं हा निर्णय घेतलाय. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी पोलीस विभागाला आणि प्रशासनाला आदेश दिले आहे. त्यामुळे पर्यटकांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे.